भक्त हो, आषाढी एकादशीला देवशयनी एकादशी म्हणण्याचं कारण मनुष्याचं एक वर्ष ही देवाची एक अहोरात्र असते. दक्षिणायन ही देवाची रात्र असून उत्तरायण हा त्याचा दिवस असतो. आषाढ महिन्यात येणारा कर्क संक्रांतीला उत्तरायण पूर्व दक्षिणायन सुरू होते, म्हणजेच काय, देवाची रात्र सुरू होते. म्हणून आषाढी एकादशीला देवशयनी अर्थात देवाच्या निद्रेची किंवा हरी एकादशी असे म्हणतात. या दिवसापासूनच चातुर्मास सुरू होतो, तो कार्तिकीय एकादशीला संपतो. अशी मान्यता आहे की या दिवशी भगवान श्री हरी विष्णू क्षीरसागर म्हणजे शेषनागावर योगनिद्रेत जातात आणि ते कार्तिकी एकादशीला, जिला आपण प्रबोधनी एकादशी म्हणून ओळखतो, तर तेव्हा ते बाहेर येतात. आषाढी एकादशीचे महात्म्य हे आहे की देवाच्या या निद्रा काळामध्ये असुर प्रबळ होतात आणि मानवाला त्रास देऊ लागतात. त्या असुरापासून किंवा असुरी शक्तीपासून स्वतःचे संरक्षण करण्यासाठी प्रत्येकाने काहीतरी व्रत करणे आवश्यक असतं. आणि तुमच्यासुद्धा प्रत्येक वर्षी हे लक्षात येत असेल की जोपर्यंत आषाढी एकादशी येत नाही तोपर्यंत अगोदरचा काळ आपण बघितला तर व्रतवैकल्याची किंवा सणावाराचे तितके रेलचेल नसते, ती जी आषाढी एकादशी झाल्यानंतर भरपूर वाढते. श्रावण महिना संपूर्ण व्रतवैकल्याचाच असतो आणि त्यानंतर आपण बघतो की भरपूर संवाद सुरू होतो. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे आपल्या adhyatmik Shiv Puran या चॅनलवरती. देवादिदेव महादेव म्हणजे श्री हरी विष्णू, श्री हरी विठ्ठल हे दोघे एकच आहेत. यांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो. चला तर मग आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये चातुर्मास विषयी संपूर्ण माहिती ऐकायला मिळेल. माहितीचा लाभ घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पाहावा. व्हिडिओमध्ये लिहा जय हरी विठ्ठल. तर मग व्हिडिओला सुरुवात करते. बुधवार 17 जुलै 2024 या दिवशी आलेली आहे देवशयनी एकादशी. एकादशी याच दिवसापासून चातुर्मासाला प्रारंभ होतो. त्यानंतर बरोबर 4 महिन्यांनी वारसुद्धा योगायोगाने बुधवारच आलेला आहे. तारीख आहे 13 नोव्हेंबर 2024. या दिवशी असते कार्तिकीय म्हणजे जिला आपण प्रबोधनी एकादशी म्हणून ओळखतो. आणि याच दिवसापासून तुळशी विवाहसुद्धा सुरुवात होते आणि चातुर्मासाची समाप्तीसुद्धा याच दिवशी होते.
तुळशी विवाह जवळपास कार्तिकीय एकादशीपासून कार्तिकी पौर्णिमेपर्यंत चालतो, जिला आपण त्रिपुरारी पौर्णिमा म्हणून ओळखतो. जर तुम्हाला या व्हिडिओमधून चातुर्मासाच्या तारखा आत्तापर्यंत कळले आहेत, यंदाच्या तारखावरून थोडंसं असं लक्षात येतं की यंदा बरोबर कार्तिकीय एकादशीच्या दुसऱ्या दिवशीपासून चातुर्मास न संपता तो एक दिवस पुढे म्हणजे कार्तिकीय एकादशी आहे 12 नोव्हेंबरला आणि चातुर्मासाची समाप्ती होत आहे 13 नोव्हेंबरला, म्हणजे फक्त एक दिवसाचा फरक हा जास्तीचा झालेला आहे. आता आषाढी एकादशी आणि चातुर्मास महात्म्याला सुरुवात करते. श्री गणेशाय नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. श्रीकृष्णाने युधिष्ठिर यास पद्म एकादशीचे महात्म्य सांगितले आणि ते पुढे म्हणाले, धर्मा, आषाढ शुक्ल एकादशीचं पद्म हे नाव असलं तरी ती शयनी एकादशी म्हणून प्रसिद्ध आहे. ज्यांना मोक्षाची इच्छा आहे त्यांनी भगवंताची कृपा व्हावी म्हणून या एकादशीला विष्णू शयन व्रत करावं आणि ज्यांना चातुर्मासात व्रताचं आचरण करायचं आहे त्यांनी त्या व्रताचा या दिवशी संकल्पपूर्वक आरंभ करावा. तसेच ज्याला व्रत करणे जमत नसेल त्यांनी हे आवर्जून नियम म्हणजेच उपाय करावेत किंवा पाळावेत. युधिष्ठिर म्हणाले, माधवा, विष्णूचा शयन व्रत कसं करतात आणि कोणते व्रत नियम पाळावेत मला सांगाल का? त्यावर श्रीकृष्ण म्हणाले, आषाढ शुक्ल एकादशी दिवशी उपवास करावा. भगवान विष्णूची पितांबर, शंखचक्र, गदा आणि पद्म धारण केलेली एक सुंदर प्रतिमा घ्यावी. पलंगावर किंवा छोट्याशा पाटावर कापसाचे मृदुशन या ठेवावी. मूर्तीची स्थापना करून विद्वान ब्राह्मणाकडून त्या प्रतिमेला आधी पंचामृताने शुद्धोदक म्हणजे स्वच्छ पाण्याने स्नान घालावे. वस्त्रालंकार अर्पण करून चंदनाची उटी लावावी. सुगंधी फुले, धूप, दीप, आरती अशी षोडशोपचारे आणि पूजा करावी. नमस्कार करून म्हणावे, हे देवा, तुझे लीला कर्तृत्व अगाध आहे, अगम्य आहे. तू निद्रिस्त होतास तेव्हा चराचरा विश्वनिष्ठ दृष्ट होते. तो जागृत होतास सगळ्यांना जाग येते. त्यानंतर चातुर्मासातील व्रताचरणाचा संकल्प करावा आणि म्हणावे, देवा, मी आजपासून व्रतांना आरंभ करणार आहे आणि म्हणावे, पुढील 4 महिने त्याचे आचरणसुद्धा करणार आहे. माझा हा संकल्प निर्विघ्नपणे सिद्धीस न्यावा. श्रीकृष्ण पुढे म्हणाले, धर्मा, आता मी तुला चातुर्मासात नित्यनियम उपाय करणाऱ्यांना काय काय फळ मिळते ते सांगतो. पहिला नियम असा सांगितला आहे, जो मनुष्य चातुर्मासात रोज सकाळी आळस न करता मंदिरात अथवा देवघराची स्वच्छता राखतो, रांगोळी काढतो आणि समाप्तीला ब्राह्मण भोजन देतो तो 7 जन्म ब्राह्मण कुळात जन्म घेतो. यानंतर पुढचा नियम असा आहे की जो मनुष्य भगवंताला पंचामृताने स्नान घालतो त्याला विष्णू स्वरूपात प्राप्त होते आणि अक्षय स्वच्छ लागते. त्यानंतरचा तिसरा नियम असा सांगितलेला आहे, जो मनुष्य देवाला उद्देशून सतपात्र ब्राह्मणाला सुवर्ण सहभूती दान करतो तसेच फळे दक्षिणाही देतो तो इंद्राप्रमाणे अक्षय स्वर्गसुख भोगतो, वैकुंठाला जातो. चौथा नियम हा सांगितलेला आहे, जो मनुष्य चातुर्मासात देवा ब्राह्मणांची षोडशोपचारे पूजा करून सुवर्णाचे कमळ अर्पण करतो तो इंद्रलोकी जातो. पाचवा नियम हा सांगितला आहे की जो मनुष्य चातुर्मासात तुळशीपत्र वाहून श्रीहरी विष्णूची मनोभावे पूजा करतो आणि समाप्तीच्या दिवशी ब्राह्मणाला सुवर्णाची तुळस दान करतो तो भाग्यवान होतो. यानंतर सहावा नियम असा सांगितला आहे, जो मनुष्य चातुर्मासात देवाला आणि पिंपळाला नित्य प्रदक्षिणा घालतो तो विष्णुलोकी जातो, कारण पिंपळाच्या झाडाखाली श्रीहरी विष्णूचा वास असतो. जो मनुष्य चातुर्मासात नित्य सायंकाळी ब्राह्मणांच्या सदनात किंवा अंगणात दिवा लावतो व समाप्तीच्या सुवर्ण वस्त्र दान करतो तो तेजस्वी होतो आणि अंतिम वैकुंठाला जातो. यानंतरचा सातवा नियम असा सांगितला आहे, जो मनुष्य चातुर्मासात नित्य हरिमंदिरात जाऊन गायत्री मंत्राचा 108 त्रिकाळदर्शी जप करतो तो निष्पाप होतो. मनुष्य विष्णूला प्रिय असलेली कल्याणकारक तुळस आणि तुळशीची माळ धारण करतो, समाप्तीला ब्राह्मणाला भोजन देतो तो श्रीहरी विष्णूंना प्रिय होऊन अंतिम वैकुंठाला जातो. आठवा नियम हा सांगितला आहे की जो मनुष्य चातुर्मासात ब्राह्मणाला विष्णू स्वरूप मानून गाय दान करतो तो विविध पापापासून मुक्त होतो. नववा नियम हा सांगितला आहे की जो मनुष्य चातुर्मासात वस्त्र, सुवर्ण याचे दान करतो तो पापमुक्त होतो. जो मनुष्य चातुर्मासात गोपीचंदन दान करतो आणि समाप्तीच्या दिवशी गोपीचंदनासह वस्त्र आणि दक्षिणा ब्राह्मणाला अर्पण करतो त्याला भगवंताच्या कृपाप्रसादाने ऐश्वर्य लागते. यानंतरचा दहावा नियम असा सांगितला आहे की जो मनुष्याच्या चातुर्मासात ब्राह्मणाला मोती अर्पण करतो तो धनधान्य ऐश्वर्याने कीर्तीने संपन्न होतो. जो मनुष्य चातुर्मासात नित्य सुंठ, पिंपळी हे तीन तिखट पदार्थ प्राण्यांच्या रोगांचा नाश करणारे आहेत, यांच्या दानाने भगवान भास्कर माझ्यावर प्रसन्न हो असे म्हणून सुशील ब्राह्मणाच्या कुटुंबाला पुरेल इतकी सुंठ, मिरे आणि पिंपळी अर्पण करतो तो आयुष्यमान होतो. यानंतरचा 11वा नियम असा आहे की जो मनुष्य चातुर्मासात सालंकृत स्वस्थ धेनू उत्तम दक्षिणेसह ब्राह्मणांना दान करतो तो सर्वज्ञ होतो. तो कधीही दुसऱ्याच्या अधीन राहत नाही. त्याच्या पितरांनाही अक्षय ब्रह्मलोक प्राप्त करतात. 12वा नियम असा आहे, जो मनुष्य चातुर्मासात विष्णूची मनोभावे गायन, वादन, कीर्तन, सेवा करतो तो गंधर्वलोकी जातो. यानंतरचा 13वा नियम असा आहे, जो मदवर्ज करतो तो राजा होतो. जो गुळाचा त्याग करतो तो वंश चालवणारी संतती प्राप्त होते. जो तेलाचा त्याग करतो सुंदर शरीराचा होतो. जो करडईचं तेल सोडतो त्याला त्याच्या घरी शत्रूंचा सुद्धा नाश बघायला मिळतो. जो मोहरीचे तेल सोडतो त्याला उत्तम ऐश्वर्य प्राप्त होते. 14वा नियम असा सांगितला आहे, जो मनुष्य चातुर्मासामध्ये तिखट, कडू, आंबट, गोड, खारट, तुरट यांचाही रसांचा त्याग करतो त्याला कुरूपता येत नाही. यानंतरचा 15वा नियम असा सांगितलेला आहे, जो मनुष्य चातुर्मासामध्ये विडा म्हणजे तांबूल वर्ज करतो तो रोगमुक्त होतो. यानंतरचा 16वा नियम असा सांगितलेला आहे, जो मनुष्य चातुर्मासामध्ये पायाला किंवा मस्तकाला अभ्यंग लावण्याचे सोडतो तो कांतिमान होतो. जो मनुष्य लक्ष प्रदक्षिणा घालून श्रीहरी विष्णूची सेवा करतो तो हंसयुक्त विमानात बसून वैकुंठाला जातो. यानंतरचा 17वा नियम असा सांगितलेला आहे, जोपर्यंत जो मनुष्य परान्न जे वर्जन करतो त्याला देवत्व प्राप्त होते. जो मनुष्य अशा प्रकारे चातुर्मासाचे महत्त्व लक्षात घेऊन काही ना काही व्रताचरण करतो किंवा कोणत्या ना कोणत्या गोष्टीचा या काळामध्ये त्याग करतो त्याच्या जन्माचे नक्कीच सार्थक होते. कारण त्याग कोणीही व्यक्त करू शकत नाही, पण चातुर्मासाच्या निमित्ताने जी व्यक्ती त्याग करायला शिकली तिला भगवान श्री हरी विष्णूचा कृपा आशीर्वाद मिळाल्याशिवाय राहत नाही. हे नियम आणि उपाय तुम्हाला आवर्जून करावयाचे आहे. अशा प्रकारे साक्षात भगवान श्री हरी विष्णूचाच एकरूप असणाऱ्या श्रीकृष्णाने धर्माला चातुर्मासाचे महत्त्व समजावून सांगितले आणि या व्हिडिओच्या निमित्ताने मी तुम्हाला चातुर्मासाचे अत्यंत महत्त्वाचे समजावून सांगण्याचा कारणीभूत ठरले, याचा मला खूप आनंद होत आहे. याप्रमाणे शिवपुराणातील तसेच पुराणातील शैली एकादशीचे महात्म्य पूर्ण झाले. श्रीकृष्णार्पणमस्तु. हरिबोल, शुभम भवतु. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आता लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईबही करा आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव टाईप करा. धन्यवाद.